उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इंदापूर दौऱ्यावर आहेत. इंदापुरात भाजपाचा कार्यकर्ता मेळावा होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इंदापूर दौऱ्यावर आहेत. इंदापुरात भाजपाचा कार्यकर्ता मेळावा होणार आहे. त्यांची नाराजी दूर केल्यानंतर आता कार्यकर्त्यांशी जाहीर सभेतून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संवाद साधणार आहेत. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, देवेंद्र फडणवीस आज इंदापूर दौऱ्यावर आहेत. कशा प्रकारचा हा दौरा असेल, काय अधिकची माहिती?
नक्कीच आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इंदापूरमध्ये येणार आहेत आणि इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. खरं तर बारामती लोकसभेची जागा जी आहे ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गेल्यानंतर हर्षवर्धन पाटील आणि हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते नाराज होते, कारण की यापूर्वी असं सांगितलं बारामती मतदारसंघातून भाजप ही जागा जी आहे ती भाजप लढली जाईल, परंतु राजकीय समीकरण बदलल्यानंतर अजित पवार महायुतीत आल्यानंतर अजित पवारांना ही जागा गेली आणि त्यानंतर हर्षवर्धन पाटील आणि हर्ष कार्यकर्ते दिसून येत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी 2 वेळा मुंबईमध्ये हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या होत्या, परंतु हर्षवर्धन पाटील आणि कार्यकर्ते ऐकायला तयार नव्हते, ते नाराजच होते. शेवटी दुसऱ्या बैठकीमध्ये तोडगा निघाला आणि हर्षवर्धन पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं होतं की तुम्ही स्वतः इंदापूरमध्ये या आणि कार्यकर्त्यांना विश्वास द्या की यापुढे माझ्याबरोबर दगाफटका होणार नाही, अशा प्रकारची ती बैठक होती. आणि देवेंद्र फडणवीस येत कार्यकर्ते संवाद साधणार आहेत, त्या ठिकाणी मेळावा घेणार आहेत आणि पुढील जी भूमिका असेल भाजपची ती आज देवेंद्र फडणवीस कार्यकर्त्यांना सांगणार आहेत. आणि आजपासूनच हर्ष आणि हर्षवर्धनचे कार्यकर्ते आहेत ते महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराला देखील लागणार आहेत. आणि हर्षवर्धन पाटील जे आहेत ते आज काय बोलतात याकडे मग सर्वांचं लक्ष असणार आहे, कारण की हर्षवर्धन पाटील सुनेत्रा पवार यांना उमेदवारी भेटल्यानंतर तीव्र नाराज होते, कारण की जे बारामती लोकसभा मतदारसंघातलं जे राजकारण आहे, हर्षवर्धन पाटील यापूर्वी म्हणाले होते की आम्ही लोकसभेला काम करतो परंतु विधानसभेला आम्ही ज्यांचं काम करेल ते आम्हाला दगा देतात, परंतु यापुढे अशा गोष्टी घडू नयेत त्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी येऊन मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना आश्वस्त करावं आणि त्यानुसारच आज देवेंद्र फडणवीस इंदापुरात जात कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत आणि जाहीर सभेतून पुढील भूमिका देवेंद्र फडणवीस मांडणार आहेत.
नक्कीच फडणवीसांच्या दौऱ्याकडे लक्ष असेलच. किती वाजता हा दौरा सुरू होणार आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
हो, दुपारी 3 वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इंदापूरमध्ये येतील आणि त्या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. इंदापूरमधील सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं सांगितलेलं आहे आणि या जाहीर सभेतून आगामी लोकसभा निवडणूक आणि त्यानंतरचं हर्षवर्धन पाटलांना काय भूमिका असेल, विधानसभेचं काय रणनीती असेल हे देखील आज चर्चा होणार आहे आणि एकूणच इंदापूरमधील भाजपच्या कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीस अस्वस्थ करणार असल्याचं आज सांगितलं जात आहे.
धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर इंदापूर दौऱ्याकडे आपलं लक्ष असेलच. उपमुख्यमंत्री यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय.